आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. पासवर्डच बदलला, गुणवत्तेवर आधारित शिक्षणासाठी राज्य सरकारचा मास्टर स्ट्रोक 24 जानेवारी 2026. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli Sir Classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. राज्यातील शिक्षक पदोन्नती प्रक्रियेला नवा शैक्षणिक आणि धोरणात्मक वळण देणारा महत्त्वपूर्ण निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. शिक्षक संवर्गातून पदवीधर शिक्षक, मुख्याध्यापक, केंद्रप्रमुख तसेच विस्तार अधिकारी शिक्षण ह्या पदावर पदोन्नती मिळवण्यासाठी आता शिक्षक पात्रता परीक्षा टीईटी उत्तीर्ण असणे अनिवार्य करण्यात आले आहे. विना पात्रता केवळ ज्येष्ठतेच्या आधारे दिल्या जाणाऱ्या बढत्यांना यामुळे बेट लगाम बसणार आहे. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने 19 जानेवारी रोजी निर्गमित केलेल्या परिपत्रकानुसार हा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने 1 सप्टेंबर 2020 रोजी दिलेल्या निकालाच्या पार्श्वभूमीवर घेण्यात आला आहे. केंद्र शासन व राष्ट्रीय शिक्षण परिषद NCTE यांनी निश्चित केलेल्या निकषानुसार शिक्षकाकडे अध्यापन कौशल्यासोबतच आवश्यक व्यावसायिक पात्रता असणे गरजेचे असल्याचे न्यायालयाने स्पष्ट केले होते. त्याच धर्तीवर राज्य सरकारने पदोन्नती ज्येष्ठताऐवजी गुणवत्ता आणि पात्रता या तत्वाला अवक्रम देण्याचा ठाम निर्णय घेतला. टीईटी ही परीक्षा स्पर्धात्मक नसून केवळ पात्रता सिद्ध करणारी आहे. प्राथमिक स्तरासाठी इयत्ता पहिली ते सातवी पेपर 1 आणि उच्च प्राथमिक स्तरासाठी इयत्ता सहावी ते आठवी पेपर 2 असे तिचे स्वरूप आहे. सर्वसाधारण प्रवर्गासाठी किमान 60% तर राखीव प्रवर्गासाठी 55% गुणांची अट आहे. मात्र अलीकडील निकालामध्ये परीक्षेची काठिण्य पातळी वाढल्याने उत्तीर्णतेचे प्रमाण केवळ 3 ते 5% मर्यादित राहिले आहे. त्यामुळे अनेक अनुभवी ज्येष्ठ शिक्षकांसमोर आता पदोन्नतीपूर्वी टीईटी उत्तीर्ण होण्याचे मोठे आव्हान उभे राहिले आहे. नवे नियम व नेमके काय बदलले? पदोन्नतीसाठी टीईटी उत्तीर्ण असणे बंधनकारक. संबंधित पदासाठी आवश्यक शैक्षणिक व्यावसायिक पात्रता अनिवार्य. नंतर टीईटी उत्तीर्ण होऊ या अटीवरची तात्पुरती बढती बंद. केवळ ज्येष्ठता नव्हे तर पात्रता व गुणवत्ता हा मुख्य निकष. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानुसार कायदेशीर अधिष्ठान. हा व्हिडिओ उपयोगी वाटल्यास लाईक, शेअर आणि Akil Tamboli Sir Classes चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.
मुख्याध्यापकांनाही टीईटी उत्तीर्ण होण्याचे बंधन. टीईटी उत्तीर्ण असल्याशिवाय आता शिक्षकांना वरिष्ठ व निवड वेतन श्रेणी नाहीच. पहिली ते आठवीच्या वर्गावरील शिक्षकासाठी टीईटी बंधनकारक असल्याचा निकाल सर्वोच्च न्यायालयाने दिला आहे. पण हा निर्णय शिक्षकासाठी असून मुख्याध्यापकासाठी नाही असा संभ्रम होता. परंतु मुख्याध्यापकांना देखील टीईटीची अट लागू असल्याचे माध्यमिक शिक्षणाधिकाऱ्यांनी स्पष्ट केले आहे. राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषदेने NCTE शाळावरील शिक्षकासाठी पात्रता निश्चित केली आहे. त्यानुसार 2010पासून टीईटीची अट घालण्यात आली. परंतु सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार ज्या शिक्षकाचे वय 53 वर्षापर्यंत आहे त्यांना देखील 2 वर्षात टीईटी उत्तीर्ण व्हावी लागणार आहे. मुदतीत पात्रता पूर्ण न केल्यास संबंधितावर सक्तीच्या सेवानिवृत्तीची कारवाई केली जाणार आहे. दुसरीकडे विस्तार अधिकारी, गट शिक्षणाधिकारी, केंद्र प्रमुख, मुख्याध्यापकाच्या पदोन्नती देखील टीईटी उत्तीर्ण असेल तरच दिली जाणार आहे. शिक्षकांना निवड वरिष्ठ श्रेणी वेतन श्रेणीसाठी टीईटी बंधनकारक आहे. यामुळे सद्यस्थितीत सोलापूर जिल्हा परिषदेच्या सुमारे 35 ते 40 शाळांची जबाबदारी प्रभारी मुख्याध्यापकावर सोपवण्यात आली आहे. ज्या शिक्षकांची सेवा 12 वर्ष 20 वर्षापेक्षा जास्त झाली आहे त्यांना वेतन श्रेणीसाठी आता टीईटी उत्तीर्ण व्हावी लागणार आहे. आता उन्हाळा सुट्ट्यामध्ये शिक्षकांना उतारवयात देखील टीईटीचा अभ्यास करावा लागणार आहे. B.Ed वर नियुक्ती तरीही टीईटी आवश्यकच. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार पहिली ते आठवीच्या वर्गावरील नियुक्ती शिक्षकांना निवृत्ती होण्यास 5 वर्ष किंवा शिल्लक असलेले वगळून 2 वर्षात टीईटी उत्तीर्ण व्हावीच लागणार आहे. माध्यमिक शाळावरील इयत्ता सहावी ते आठवीच्या वर्गावर नियुक्त शिक्षक B.Ed धारक असला तरी देखील त्याच्यासाठी टीईटीचे बंधन आहेत. मुख्याध्यापकासाठी टीईटीचे बंधन. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार येत्या पहिली ते आठवीच्या वर्गावरील नियुक्त शिक्षकासाठी टीईटी उत्तीर्ण बंधनकारक आहे. सहावी ते आठवीच्या वर्गावरील नियुक्त शिक्षक D.Ed B.Ed धारकां असेल त्यांना देखील न्यायालयाने दिलेल्या वर्षाच्या मुदतीत टीईटी उत्तीर्ण व्हावीच लागणार आहे. त्यानुसार राज्य शासनाने टीईटी उत्तीर्ण असलेले व नसलेले अशी माहिती मागितली आहे. सचिन जगताप, माध्यमिक शिक्षणाधिकारी, सोलापूर. हा व्हिडिओ उपयोगी वाटला लाईक, शेअर आणि Akil Tamboli Sir Classes चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.